कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित श्री ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यामंदिर आळंदी या प्रशालेच्या इयत्ता पहिली ते चौथी वर्गाची शासकीय नियमानुसार पालक सभा आयोजित करण्यात आली होती. पालक सभेत अभ्यासक्रम, शालेय कामकाज, सहशालेय उपक्रम, विविध समित्या आणि त्यांची कार्य इत्यादीबद्दल माहिती देण्यात आली. प्रत्येक वर्गाच्या पालकांमधून प्रतिनिधींची निवड करण्यात आली. पदसिद्ध अध्यक्ष मुख्याध्यापक प्रदीप काळे यांच्या अध्यक्षतेखाली नवीन कार्यकारिणीची सभा झाली. निवडणीला प्रतिनिधी म्हणून संघाच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर विवेक चव्हाण यांची, तर प्रशालेच्या शिक्षिका प्रतिभा भालेराव यांची सचिव म्हणून आणि कामिनी मुंडे यांची सहसचिव म्हणून निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव अजित वडगावकर, खजिनदार डॉक्टर दीपक पाटील, ज्येष्ठ विश्वस्त LG Gundre यांनी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. अजित वडगावकर यांनी आतापर्यंत पालक संघाने संस्था शाळेच्या विकास कार्यात वेळोवेळी मदत सहकार्य केले आहे. इथून पुढेही सहकार्य मदतीची अपेक्षा व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. डॉक्टर दीपक पाटील यांनी पालक संघाच्या पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.